गुरुकुल अकॅडमीचे सर्वेसर्वा या ठिकाणी आमचे मित्र मराठा महासंघाचे गायकवाड सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही पत्रकार संघाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. या ठिकाणी नंदकुमार चव्हाण सर, आपणासही विनंती, आपण या ठिकाणी रंगमंचावर यायचे. या ठिकाणी पुणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक सुनीलजी लोणकर सर यांचे या ठिकाणी आगमन झाले. त्यांचंही पत्रकार संघाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. पत्रकार संघाचे कार्यकारी सदस्य चंद्रकांतजी चौंकर, काकडे सर, या ठिकाणी पत्रकार संघाचे सर्वच सन्माननीय सदस्य सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं नामोल्लेख करणं या ठिकाणी शक्य नसल्यामुळे मी सागर सरांना विनंती करतो, टिळेकर सरांना विनंती करतो व मेमाने सरांना विनंती करतो, आपण रंगमंचाचं पूजन करावं. अध्यक्षांच्या परवानगीने या ठिकाणी आपण रंगमंचाचं पूजन करावं. सन्माननीय टिळेकर सर, मेमाने सर आणि सागर सर, पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष दत्तानाना भोंगळे, पत्रकार संघाचे सन्माननीय विद्यमान अध्यक्ष योगेशजी कामते, पुणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनीलजी लोणकर सर, सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी आपण रंगमंचाचं पूजन करायचे. पत्रकार संघाचे सन्माननीय आमचे मार्गदर्शक उपाध्यक्ष प्रवीणजी नवले साहेब, आपण या ठिकाणी रंगमंचाचं पूजन करायचे. या ठिकाणी सन्माननीय नंदकुमार सागर सर, मी आपणास विनंती करतो की आपण पत्रकार संघाच्या या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी गुरुकुल अकॅडमीचे सर्वेसर्वा सन्माननीय संदीपजी टिळेकर सर या ठिकाणी पत्रकार संघाच्या या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतील.
आज या ठिकाणी आदरणीय छायाताई नाडोबींची विनंती, स्टेजवरती यायचं, आपण आपल्या विनंती मंचावर यायचे. आज या ठिकाणी पुरंदर पत्रकार संघाच्या वतीने आयोजित हा महाराष्ट्राची लोकधारा सांस्कृतिक कार्यक्रम सासवडच्या सगळ्या नागरिकांसाठी जो आयोजित केला आहे, त्यासाठी उपस्थित सर्व कलाकार आणि त्यामध्ये महत्त्वाचे आमचे मार्गदर्शक आदरणीय राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त पुंडलिक मेमाने सर, तसेच जिजामाता हायस्कूलचे प्राचार्य आदरणीय राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक सागर सर, तसेच आदरणीय पत्रकार संघातील सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि PM दादा, योगेश दादा आणि सर्व पत्रकार यांना अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे, त्याबद्दल त्यांना तसेच पत्रकार भवनचा जो जे नियोजन चाललेलं आहे अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे, त्याला आमच्या सगळ्या गुरुकुल अकॅडमीच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.
तालुका पत्रकार संघाच्या इमारत निधीसाठी समाजसेविका परवीनताई पानसरे यांनी 10,000 रुपयाचा जो चेक दिला, तर BM दादा काळे यांच्या शुभ हस्ते त्यांना एक श्रीफळ देऊन त्यांचा सर्वांच्या समक्ष सन्मान केला जातोय. या परवीनताई या श्रीफळ द्या, फोटो घ्या चांगला. भाऊसाहेब जगताप फोटो घ्या चांगला. गुरुकुल अकॅडमीचे प्राचार्य संदीपजी टिळेकर सर यांनी रोख 25,000 रुपये दिले, त्याबद्दल त्यांचं हार्दिक आभार. आणि राष्ट्रपती पारितोषिक विजेते आदर्श मुख्याध्यापक कुंडलिक मेमाने सर यांनी 5,000 रुपये दिले, त्यांचे हार्दिक आभार.
त्यांच्या मी सागर सरांना विनंती करतो की टिळेकर सरांचा सन्मान करा आणि दत्तानाना मोगळे संस्थापक अध्यक्ष यांना विनंती करतो की कुंडलिक आप्पांचा सन्मान करा. पहिला सन्मान
घेतला ना
टिळेकर सरांचा
घ्या,
द्या फोटो घ्या. सागर सर तुमच्या हस्ते घ्या. सागर सर या पुढे. राष्ट्रपती पारितोषिक विजेते प्राचार्य नंदकुमारजी सागर सर यांच्या शुभ हस्ते गुरुकुल अकॅडमीचे प्राचार्य संदीप टिळेकर सर्वांनी टाळ्या गजर करायचा आहे. त्यानंतर दुसरा सन्मान पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष दत्तानाना मोंगळे यांच्या शुभ हस्ते कुंडलिकजी मेमाने सर राष्ट्रपती पारितोषिक विजेते आमच्या बिवरी गावाला ज्यांनी जगाच्या नकाशावर नेलं ते कुंडलिकजी मेमाने सर यांचा सन्मान होतोय. जमलेल्या उपस्थितांचं सर्व मान्यवरांचं पत्रकार संघाच्या वतीनं हार्दिक असं आभार.
यानंतर राष्ट्रपती पारितोषिक विजेते प्राचार्य नंदकुमार सागर सर सर्वांना शुभेच्छा देतील.
पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघ इमारत बांधकाम निधीसाठी बरेच वर्ष इमारत उभी राहावी या दृष्टिकोनातून BM काळे साहेबांच्या माध्यमातून सर्व पत्रकार दत्तानंद भोंगळे, सुनील लोणकर, अमोलजी बनकर, सर्व योगेशजी कामते, सर्व ज्येष्ठ पत्रकार तालुक्यातील आणि नवोदित पत्रकार यांच्या माध्यमातून कार्यक्रमाचे आयोजन केले. ते मायबोली महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमाचे निमित्त आहे. बरेचसे शिक्षक इथं आहेत, आमचे कुंजर सर आहेत, आमचे ग्राम अधिकारी आहेत निगडे साहेब. आम्ही जे राष्ट्रपती पुरस्कारापर्यंत पोहोचलो किंवा ग्राम आपल्या गाव जे उदयास आली चांगल्या पद्धतीने, त्याचं कारण होतं पत्रकार आहे. आणि पत्रकारांच्या माध्यमातून फक्त म्हणण्यापुरतं नाही लोकशाहीचा चौथा स्तंभ, तर निकोप वातावरणामध्ये उत्तम पद्धतीने न्याय देण्याचं काम पत्रकारितेच्या माध्यमातून होत असतं. विरोधाला विरोध करणं, चांगल्याला चांगलं म्हणणं ही सुद्धा काळाची गरज असते. आणि ज्या पुरंदर तालुक्याचा एक शैक्षणिक दर्जा उंचवलेला आहे, मग 5वी 8वी शिष्यवृत्ती असेल, NMSच्या परीक्षा असतील, चित्रकलेच्या परीक्षा असतील, त्याला उत्तम पद्धतीच्या प्रसिद्धी देणं, 10वी 12वीचे निकाल असतील, शाळांना अनेक CSR fund मिळवण्यासाठीचा प्रयत्न असतो. या सगळ्या गोष्टीचं कारण फक्त अमोलजी, फक्त पत्रकारच असू शकतो. आणि हा एक चांगला दृष्टिकोन पाहण्याचा असतो की प्रत्येक शाळा उभी राहिली पाहिजे, चांगल्या गोष्टीतून आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. ॲडव्होकेट BM दादा काळे साहेब आपण पाहिलं की कदम वस्तीवरची शाळा आपल्याला उभी करायची, तिथे इमारत उभी राहिली पाहिजे, तिथे जागा मिळली पाहिजे. या सगळ्या गोष्टी केवळ पत्रकारितेच्या एका धाकातून होतात आणि त्याचं कारण आहे फक्त एक चांगुलपणा.
येतात. उद्या नेमक्या 12वीच्या परीक्षा सुरू होत आहेत, 10वीच्या परीक्षा सुरू होत आहेत, त्यामुळे लोक थोडीशी गरीब मुलांसाठी जपून राहिलेली आहेत. त्यामुळे आपण किती लोक आहेत पण दर्दी लोक असतात निश्चित पद्धतीने. संदीप सर, आम्ही सगळ्यांनी, मेमाने सरांनी, आम्ही सगळ्यांनी प्रयत्न निश्चित चांगलाच करू. तुमची इमारत ही लवकरच उभी राहील आणि अनेक निधी जमवण्यासाठी आम्ही सुद्धा प्रयत्न करू, त्याच्यात मागं पडणार नाही असा आशावाद व्यक्त करतो आणि सगळ्यांनाच शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी राष्ट्रपती पुरस्कार विजेते शिक्षक आदरणीय कुंडलिक मेमाने साहेब विनंती करतो की आपण या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
या ठिकाणी पुणे जिल्हा माध्यमिक गायकवाड सर यांनाही विनंती आहे की व्यासपीठावर यायचे. बाबुराव गायकवाड आहेत. यानंतर राष्ट्रपती पारितोषिक विजेते आदर्श मुख्याध्यापक पारगावचे सुपुत्र कुंडलिकराव मेमाने सर शुभेच्छा देतील.
पुरंदर तालुका पत्रकार संघ आयोजित या ठिकाणी आज आपण जो कार्यक्रम घेतलेला आहे या कार्यक्रमाला मी खऱ्या अर्थानं शुभेच्छा देतो. खरं तर आमचे आदरणीय या महाराष्ट्राचा खऱ्या अर्थानं पत्रकार संघ काय करू शकतो दोघांचंही त्या संघ.
तालुका मराठी पत्रकार संघ करत आहे. या पत्रकार संघाने जे आयोजित केलेला कार्यक्रम आहे, खरं तर कार्यक्रम जरा थोडा गडबडीत झाला, नाहीतर पुरंदर तालुक्यामध्ये आपली शिक्षकांची खाण आहे. प्राथमिक असेल, माध्यमिक असेल किंवा उच्च माध्यमिक असेल किंवा महाविद्यालयीन असेल, ते सगळे एकत्र येतील आणि सगळ्यांच्या एक हाताने सरळ आपण मदत करूया. जे जे कोणी तुम्ही कार्यक्रम घ्याल आणि आव्हान करा, त्या आव्हानाला आम्ही प्रतिसाद देऊया आणि आपला पत्रकार संघ खऱ्या अर्थानं उभा राहील याची आपण सर्व काळजी घेऊ आणि तुमच्या पाठी आणि जे ज्या उद्योगपतीने तुमच्यामुळे आम्हाला साथ मिळाली ते उद्योगपती परत गाठू, कारण आता बराच मोठा गॅप पडलेला आहे, त्यांना परत आणू आणि त्यांच्याकडून आपण देणगी गोळा करू. नानासाहेब, एवढंच मी या ठिकाणी आपणाला आश्वासन देतो आणि या कार्यक्रमाला आणि पत्रकार संघाने घेतलेला कार्यक्रम आपण सगळे आलात त्या सर्वांना शुभेच्छा देतो. कार्यक्रम अतिशय.
या ठिकाणी पत्रकार हल्ला समितीचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय भीमदादा काळे यांच्या हस्ते सय्यद सरांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात सरांचं या ठिकाणी स्वागत करायचे. सरांना विनंती करतो की एक दोन शब्दात पत्रकार संघाच्या या कामासाठी आपण शुभेच्छा द्या.
पुरंदर तालुका मुख्याध्यापक संघाच्या वतीनं पत्रकार बंधूंनी जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, भव्य दिव्य असं पत्रकार भवन लवकरच उभं राहावं असे मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाचे सन्माननीय सदस्य हनुमानजी वाबळे या ठिकाणी आत्ताच परवीनताई पानसरे यांनी प्रातिनिधिक स्वरूपात 10,000 रुपयाची देणगी दिली. हे सर्व.
हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू करावा. या ठिकाणी पत्रकार संघाचे सन्माननीय सदस्य अमृत भांडवलकर, निलेश झेंडे यांचे या ठिकाणी आगमन झाले, त्यांचे या ठिकाणी स्वागत करतो व महाराष्ट्राची लोकधारा कार्यक्रमाचे निर्माता हरीशजी गुळिक साहेब, काल पहिलं पर्व आपण जेजुरीत सादर केलं, कार्यक्रम खूप छान झाला, त्याबद्दल आपलं त्या ठिकाणी आम्ही आभारच मानू. पण त्याहीपेक्षा आज सासवडमध्ये हा कार्यक्रम आहे, त्याहीपेक्षा चांगल्या पद्धतीने आज कार्यक्रम व्हावा अशी मी विनंती करतो व सन्माननीय
मान्यवरांच्या हस्ते हरीशजी गुळीक यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. या ठिकाणी बहुजन परिषदेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष सुनील तात्या धिवार यांचे
सदस्य संतोषजी डुबल साहेब यांचं या ठिकाणी आगमन झाले, मी त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी आंबळे ग्रामपंचायतच्या माजी ग्रामपंचायत सदस्या संजीवनी गायकवाड यांचं या ठिकाणी आगमन झाले, मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. प्राध्यापक केशव.